शेतकरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येत आहे पावसासंबंधी. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील अनेक परिसरात मान्सून आता सक्रिय झाला असून राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये मुसळधार ते जोरदार पावसाने काल हजेरी लावली. आज देखील दुपारनंतर व सायंकाळी राज्यातील अनेक परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार, काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात पावसाचा सक्रिय झाला असून अनेक भागामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस आज सायंकाळी देखील पडण्याची शक्यता आहे. काल देखील मध्य महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी तसेच कोल्हापूर या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अंकलूज, लातूर, बीड या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार, नांदेडला देखील जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता बनताना दिसत आहे. अकोला, अमरावती या परिसरात देखील काही परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जळगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर या परिसरात देखील आज सायंकाळी मुसळधार ते जोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. नंदुरबार, नाशिक, इगतपुरी या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता.